मेळावा होता आणि त्यामध्ये Maharashtra स्वराज्य पक्षाचे उपाध्यक्ष अंकुश बाबा कदम यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केला त्याच्या शेकडो कार्यकर्त्यांसह. त्यामुळे शिवसेना नव्या मुंबईमध्ये मजबूतीने काम करते, आणखी मजबूत होऊन या ठिकाणी शिवसेनेला आणखी मजबूती येईल आणि या नव्या मुंबई महापालिकेच्या निवडणुकीमध्ये त्याचा फायदा होईल. आणि मला वाटतं बाकी विषय तर मी सगळे घेतलेले आहेत, त्यामुळे जास्ती आपल्याला काही सांगण्याची आवश्यकता नाही आहे. मी सर्व कार्यकर्त्यांना शुभेच्छा दिलेल्या आहेत, तुम्हाला पत्रकारांना देखील नवरात्रीच्या सगळ्यांना शुभेच्छा. हे काय झालं रे?
ज्या सर्वसामान्य नेत्या कार्यकर्त्यांना न्याय देण्याची वेळ आलेली या महानगरपालिकेमध्ये आणि त्यांच्यासाठी हा निर्णय घेतलेला आहे आणि म्हणूनच कुठेही गेलो तरी भगवा या समीकरणातून हा मी निर्णय घेतला.
आता Election देखील येत आहे, निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर काही रणनीती आहे का? म्हणजे
नक्कीच रणनीती ही फार मोठी आहे. इथे NAVI MUMBAI महानगरपालिकेवरती खऱ्या अर्थाने सर्वसामान्य विस्थापितांची पोरं या NAVI MUMBAI महानगरपालिकेमध्ये पाठवायचे आहेत आणि प्रस्थापितांना घरी बसवायचं काम आमच्या माध्यमातून यापुढे होणार आहे.
एकनाथ शिंदे.
नक्कीच एकनाथ शिंदेसारखा दर्यादिल नेता आजपर्यंत या Maharashtra आला कधीही भेटला नव्हता. सर्वसामान्यांच्या पोरांना मोठं करण्याचं काम त्यांच्या माध्यमातून त्यांनी केलेलं आहे आणि म्हणूनच शिंदे साहेबांचा सहवास मला लाभला, याच्या एवढं भाग्य मला फार मोठं लाभलेलं आहे.
थांबा मला.